हा आज या ठिकाणी पाचोरा तहसील कार्यालय या ठिकाणी मी किसन वसंत सूर्यवंशी बामसेफ कार्यकर्ता, माझ्यासोबत गोर बंजारा समाजाचे आमचे दिनेश राठोड वरसाडे येथून आमचे बरेच कार्यकर्ते जमा झालेले आहेत. तर आजचा जो विषय आहे तो आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये राहत असलेला जो बंजारा समाज आहे, तर हा बंजारा समाजांना संवैधानिक मार्गानं आरक्षण जे आहे तो आरक्षण देण्यासाठी हा विषय आहे. आणि बंजारा समाज हा प्राचीन काळापासून भारतामध्ये राहतो. हा बंजारा समाज हा वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये समाविष्ट केलेला आहे. कर्नाटक राज्यामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये आहे, गुजरातमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये आहे, तेलंगणामध्ये एस टी कॅटेगरीमध्ये आहे, बिहारमध्ये, पश्चिम बंगालमध्ये ओबीसी कॅटेगरीमध्ये आहे. आणि अशा प्रकारे ज्या समाजाची सांस्कृतिक ओळख एक आहे, ज्या समाजाची परंपरा, सण, रूढी, रीती रिवाज हे सर्व उभ्या आणि आडव्या भारतामध्ये बंजारा समाज हा एकच आहे. तर या सर्व सकल बंजारा समाजाची अशी मागणी आहे की ह्या समाजाचं कोणत्या तरी एकाच आणि अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये, संवैधानिक प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं, असं ही सर्व समाजाच्या वतीने आणि संपूर्ण बंजारा समाजाच्या ह्या बांधवाच्या वतीने ही मागणी आहे. आता याच्यासाठी काही पुरावे द्यावे लागतात. तर जसं मनोज जरांगे पाटील यांनी जे हैदराबाद गॅझेटला आधार म्हणून, सबळ पुरावा म्हणून जसं त्यांनी मराठा आरक्षण हे सुप्रीम कोर्टाने निश्चित केले, अगदी त्याच पद्धतीनं बंजारा समाजाची हैदराबाद गॅझेटमध्ये अनुसूचित जमाती म्हणून त्या ठिकाणी नोंद आहे. आणि याच नोंदीच्या आधारावर जुन्या काळामध्ये, निजामाच्या काळामध्ये, आजचा हैदराबाद संस्थानमध्ये तेलंगणा, मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर, धाराशिव ही जी जिल्हे आहेत, आणि ही जिल्हा म्हणजे संपूर्ण एक निजामाच्या ताब्याखालीमध्ये होता. आणि तेलंगणा राज्याने, तेलंगणा सरकारने, गुजरात सरकारने आणि बिहार सरकारने हैदराबाद गॅझेटचा आधार मानून त्यांना त्या ठिकाणी एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण दिलेलं आहे. तर मग आमच्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या बंजारा समाजाची अशी अशी मागणी आहे, जर तेलंगणामध्ये असलेला जो लहान भाऊ आहे तोच महाराष्ट्रामध्ये त्यांचा दुसरा भाऊ आहे, तोच पश्चिम बंगालमध्ये तिसरा भाऊ आहे, मग एका बापाची तीन मुलं ही वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत, तर मग त्या तिन्ही भावाची जात ही एकच असायला पाहिजे. तर मग आज तसं नाहीये. महाराष्ट्रामध्ये असलेला बंजारा समाज एन टी कॅटेगरीमध्ये आहे आणि तेलंगणामध्ये जो त्याचा मोठा भाऊ आहे तो एस टी कॅटेगरीमध्ये आहे, आणि पश्चिम बंगालमध्ये किंवा गुजरातमध्ये जो बंजारा राहतो तो कुठे आहे, तो ओबीसी मध्ये आहे किंवा तो एस टी कॅटेगरीमध्ये आहे. आणि कर्नाटक राज्यामध्ये तो अनुसूचित जमाती म्हणजे एस सी कॅटेगरीमध्ये. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान उभ्या आणि आडव्या भारतासाठी लिहिलेलं आहे, काश्मीरपासून काठीवाडपर्यंत आणि कलकत्त्यापासून कन्याकुमारीपर्यंत जे भारताचं संविधान आहे ते सर्वांसाठी एकच आहे. मग हे जे समाज आहे हा समाज भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या त्या काळामध्ये उपजीविकेसाठी विखुरलेला आहे. तर ह्या संविधानिक मागणी अशी आहे की ह्या सर्व समाजाची केवळ एकच संविधानिक प्रवर्ग करायला पाहिजे आणि एका संवर्गामध्ये यांची नोंदणी करायला पाहिजे आणि ही जबाबदारी शासनाची आहे. शासनाने आयोग नेमावा, समिती नेमावी. आमचं म्हणणं, या समाजाचं म्हणणं खरं आहे का? हैदराबाद गॅजेटमध्ये यांच्या कोणत्या नोंदी आहेत? तेलंगणा सरकारने कुठल्या बेसवर यांना एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण दिलेलं आहे? या सर्व गोष्टीची छाननी करणं हे शासनाचं काम आहे. शासन हा काय आहे, आपला एक मालक आहे. त्याच्यामुळे ह्या सर्व समाजाच्या ज्या भावना आहेत या भावना ह्या शासनापर्यंत लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपली जी मीडिया आहे, मीडियाच्या माध्यमातून शासन प्रशासनापर्यंत आपलं म्हणणं हे मागण्यासाठी हा संपूर्ण समाज जो आहे हा समाज या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की बंजारा समाज आणि अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी समाज हा अतिशय म्हणजे संलग्न आहे, म्हणजे याच्यामध्ये काही साम्य राहिलेलं नाही. कारण प्राचीन काळापासून भटकंती करणे, उपजीविकेसाठी उद्योग व्यापार करणे हा बंजारा समाजाचं एकमेव साधन आहे. आणि आज देखील त्यांची जी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक जी प्रगती आहे ती म्हणावी तितकीशी झालेली नाही. आज देखील ते ऊसतोडीला जातात, ऊसतोड करणं हे त्यांचं उपजीविकेचं साधन आहे. त्याच्यामुळे आज त्यांना जी एन टी कॅटेगरीमध्ये रिझर्वेशन दिलेलं आहे ती केवळ एक पॉलिटिकल ऍडजस्टमेंट आहे. ती जी केवळ एखाद्या मुलाला आपण जर त्याला चॉकलेट दिलं तर कसं तो शांत बसतो, तशा प्रकारच्या समाजाला एक दिलेलं ते एक लॉलीपॉप चॉकलेट आहे. त्याच्यामुळे भारतीय संविधानानं जे या समाजाचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी शासनानं समिती नेमून हैदराबाद गॅझेटमध्ये ज्या नोंदी यांना एस टी कॅटेगरीमध्ये आदिवासी समूहामध्ये नेमलेलं आहे किंवा नाही याची शहानिशा शासनाने करावं. आणि दोन हजार सोळा पासून सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या संविधानिक मार्गाने हा लढा आहे. अशा प्रकारे ह्या सर्व समाजाच्या भावना आपलं शासन प्रशासनापर्यंत मांडावं एवढं या ठिकाणी मी बोलतो आणि मी थांबतो. सर्वांना जय सेवालाल, धन्यवाद. आज की.